Okay, body of letters. Body of लेटर्समध्ये आपल्याला काय किती पार्ट आहेत? चार पार्ट आहेत. पहिला पार्ट कोणता? ॲड्रेस ऑफ ॲड्रेसी, म्हणजे काय? पत्र लिहिणाराचा पत्ता. आणि ह्या पत्र लिहिणाराचा पत्ता म्हणजे हा पहिला पार्ट. या पहिल्या पार्टमध्ये तुमचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस जो काय आपण इथे लिहून दिलेला आहे तो आपण मुखपाठ केला तरी चालतो, किंवा जेव्हा जर पत्रामध्ये काही ॲड्रेस दिलेला नाही, सहसा पत्रामध्ये ॲड्रेस दिलेला नसतो, हा मुखपाठ करून टाकायचा. A B C Krishnakunj, S N T colony, Mauli Chowk, Gangakhed road, Parbhani चार तीन एक चार शून्य एक. आणि तारीख टाकताना मात्र या पद्धतीने टाकायची. समजा आजची तारीख आहे twenty eight twenty twenty eight of the April two thousand twenty four, close. पहिला पत्राचा जो भाग आहे ॲड्रेस ऑफ ॲड्रेसी संपला. ओके, सेकंड पार्ट काय, त्याला म्हणतो आपण सॅल्युटेशन किंवा संबोधन. या संबोधनामध्ये परीक्षेमध्ये तुम्हाला पत्र कोणाला उद्देशून सांगितलंय त्याचं आपल्याला उल्लेख करायचा आहे. फॉर एक्झाम्पल my dear, वडिलांना असेल तर फादर, मदरला असेल तर my dear mother, सिस्टरला असेल तर my dear sister, ब्रदरला असेल तर my dear brother, अंकलला असेल तर my dear uncle. फक्त एक लक्षात घ्या, my dear teacher म्हणू नका. ओके, आणि इथे काय करायचं, कॉमा द्यायचा, कॉमा द्यायचा. पुन्हा आपल्याला तिसरं बॉडी ऑफ लेटर, पत्राचा मुख्य मजकूर किंवा मथळा. हा पत्राचा मुख्य मजकूर किंवा मथळा हा कशात दिलेला असतो? आपल्याला पेपरमध्ये तुम्हाला दिलेला असतो प्रश्न, तुम्हाला विषय दिलेला असतो. वडिलांना पत्र, तुम्हाला पैसे मागायचे, कशासाठी? ट्रिपसाठी मागायचे, शाळेची ट्रिप चालली आहे, एवढे एवढे पैसे डिमांड करायचे आहेत, आईला काहीतरी डिमांड करायची आहे, काहीतरी मागणी करायची आहे, असे मुद्दे दिलेले असतात. परंतु ते बऱ्याच जणांना कळत नाहीत, अवघड जातं. म्हणून या बॉडी ऑफ लेटरची सुरुवात करताना या तीन ओळी, दोन ओळी मुखपाठ करून टाका. कोणत्या? I received your letter yesterday. I became very glad to read it. I am happy here along with my studies. How are you? How are you? लक्षात घ्या. ओके, मग याच्यानंतर ह्या ओळी जर तुम्ही मुखपाठ करून टाकल्या तर याच्यानंतर मात्र काय करायचं, पत्रामध्ये जो विषय आलेला आहे तो विषय घ्यायचा, ते मुद्दे घ्यायचे आणि त्या मुद्द्यांच्या आधारे एक पाच सात ओळी तुम्ही याच्यामध्ये लिहून टाकायच्या. ठीक आहे. आणि शेवटी पत्राचा मुख्य शेवटचा चौथा भाग काय? Proper closing of the letter. Proper closing of the letter. त्याच्यामध्ये क्लोजिंग करताना आपण शेवटच्या ओळी महत्वाच्या पाठ करा. कोणत्या? Convey my best regards to our किंवा your family and having sweet kiss to little Pappu.
यस, हे क्लोजिंग करताना या पण ओळी मुखपाठ करायच्या. हे कोणासाठी सांगतोय? ज्या मुलांना इंग्रजीत पत्र लिहिणं अवघड जातं, ज्याला फार पासिंगसाठी मार्किंग करायचे आहे आणि चांगल्या ना अबो नाईन्टी घेणाऱ्या मुलांसाठी पण हा फॉर्मॅट खूप महत्त्वाचा आहे, दोघांसाठी पण फार महत्त्वाचा आहे. ओके, आणि शेवटी क्लोजिंग करताना चौथा पार्ट, जेव्हा आपण पत्राचा शेवट करतो तेव्हा एकदम तळाला लेफ्ट साईडला काय लिहायचं? युअर्स लव्हिंगली, कॉमा द्यायचा आणि जो तुम्ही ॲड्रेसमध्ये नाव टाकलं आहे तोच नाव शेवटी आपल्याला लिहायचं आहे. ओके, गॉट it? कळालं? Thank you.